नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सर्वोदय विकास सहकारी सोसायटी माडग्याळ यांची वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेच्या पुढे सभेच्या पुढे विषय वाचून कायम केले. त्या विषय विषयाचं एकूण या संस्थेचे एकूण सभासद सध्या संख्या दोन हजार तीनशे अकरा आहे. जुनी सभासद संख्या पंधराशे दहा. दोन हजार दोन वर्षापासून आम्ही आल्यापासून म्हणजे आमच्या हातात मी चेअरमन झाल्यापासून नवीन सद सभासद संख्या आठशे एक केली आहे. जुने कर्जदार होते आठशे दोनशे एकोणनव्वद, जुने कर्जदार दोनशे एकोणनव्वद होते. नवीन कर्जदार केले मी सहाशे एकवीस, असं मिळून सम- एकंदरीत सभासद संख्या नऊशे दहा, कर्जदार संख्या नऊशे दहा शेतकरी सभासदांना कर्ज वाटप केले. जुनी कर्ज होते दोन कोटी एकोणीस लाख आठ हजार. नवीन कर्ज आहे जुने कर्ज एकूण दो एकूण जुने जुने कर्ज दोन कोटी एकोणीस लाख आठ हजार. नवीन कर्ज आहे एक कोटी अठ्ठावन्न लाख शहाण्णव हजार एकशे सदोतीस, मिळून एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीन लाख तीन कोटी. संस्था ही सतरा टक्के वसूल होती. सुरुवातीला जेव्हा मी आम्ही चेअरमन झालो की संस्था बावडी पूर्ण बावडीनं प्रयत्न करून त्या सभासदांना कर्जमाफी झाले, सभासदांना प्रथमतः त्यांचे कर्ज वाटप केलं, त्याचे भरून घेतले. ते करता करता सतरा टक्क्यावरून गे गेल्या वर्षी म्हणजे पहिल्या वर्षी साधारण छप्पन टक्के वसूल झाला. नंतर बँक लेवलला छप्पन टक्के झाला, सभासद लेवलला सत्तर टक्के झालं. असं संबंधित एकूण कर्जदार त्यांना सतरा टक्के म्हणजे वसूल सतरा टक्के म्हणजे अर्थ काय झाला, दोन कोटी एकोणीस लाख आठ हजार रुपये कर्ज होतं ना, त्याचे वसूल सतरा टक्के म्हणजे साधारण एक पंचवीस ते पन्नास लाख एवढंच वसूल होता. तोही वसूल आम्ही करून सध्याचं वाटप तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख शहात्तर हजार एकशे सदोतीस हा आकडा आहे. सर संबंधित सभासदांचं सगळ्यांचं म्हणणं ऐकलं, सभासदांना विचारलं तुम्हाला काय आवश्यक आहे. सभासदांनी असं म्हटलं आम्हाला सध्या पाणी आलं आहे, पाईपलाईनसाठी कर्ज मिळावं, तसं आपण प्रस्ताव बँकेला द्यावं, असे सभासदाकडून सूचना आल्या. त्या सूचना घेऊन आम्ही संबंधितांना पत्रव्यवहार करू व साधे कर्ज एकूण हेक्टरी पस्तीस हजार रुपये आहे. म्हणजे हेक्टरी याचा अर्थ शंभर आर म्हणजे अडीच एकर साधं कर्ज देता येते. साधं कर्ज कसं आहे, साधं कर्ज म्हणजे बाजरी, मटकी, मूग ह्या कापूस सुद्धा साधेमध्ये आहे, तर त्याचं पस्तीस हजार हेक्टर देता येते. सभासदांना काय वाटतं, साधे कर्ज वेगळं आणि पीक कर्ज वेगळा, हा प्रकार नसून साधा हे कर्जच आहे आणि पीक कर्ज पीक कर्ज आहे. म्हणून लोकांना समज समोर होतोय साधं कर्ज म्हणजे तुम्हाला जर एखाद्या जमिनीत फक्त आपल्याला अर्धा एकर एकर जमीन आहे, समजा आपल्याकडे जमीन एकरभर आहे, तर एकरमध्ये तुम्हाला साधं कर्ज असेल तर किती बसणार आहे? हेक्टरला शंभर आरला पस्तीस हजार म्हणजे चाळीस हजारला किती झाले? साधारण दहा हजार रुपये फक्त एवढंच देता येतं कर्ज. मग शेतकरी नाराज होतो. मग त्या शेतकऱ्यांना बागायचं कर्ज जास्त आहे, बागायचे रेट जास्त आहे, त्याच्यामुळं ह्या शेतकऱ्यांना वाटप करताना त्रास होतोय. तरी बँकेला मी गेल्या आपल्या जनरल सभेत, जिल्हा बँकेच्या जनरल सभेत मी स्वतः हा विषय मांडला होता. पस्तीस हजार ऐवजी एक लाख रुपये साधे कर्ज हेक्टरी मिळावं. जास्तीत जास्त फक्त दोन हेक्टरला आपल्याला साधं कर्ज देतात. तुमचं भलं पाच हेक्टर जरी जमीन असेल तरी तुम्हाला मर्यादा दोन हेक्टरपर्यंतच देता येतात. असं एकंदरीत सभा खेळीमेळी झाली. सर्व सभासद किंवा सर्व संचालक मंडळ, आमचे सचिव हे सर्वजण उपस्थित झाले, पत्रकार बंधूही होते. सगळ्यांना प्रश्नोत्तर केला, ते संपूर्ण संपूर्ण माहिती दिली. म्हणून खेळीमेळी सभा पार होऊन संपन्न करण्यात आली. वार्षिक सर्वसाधारण सभा आपण सभा सुरू झाल्यावर गेल्या मिटिंगमध्ये आम्ही दोघा तज्ज्ञ संचालकाची नेमणूक केली. तज्ज्ञ संचालक म्हणजे स्वीकृत संचालक घेतात, त्यात आम्ही दोघांची निवड केली. त्यांचा आज आम्ही सत्कार घेतला. दोघे एक एक संजय ज्ञानोबा साळुंखे तज्ज्ञ संचालक म्हणून त्यांची एक निवड झाली आणि प्रकाश तुकाराम बंडगर, प्रकाश होतो बाबुराव उर्फ बाबुराव यांचे दोघांची तज्ज्ञ संचालक म्हणून निवड करून सर्वांमध्ये मंजुरी घेऊन, आता काही वाद नाही, कोणाचं नाही, कोणाचं बोललं नाही, काही नाही, सह सर्वांमध्ये सगळ्यांच्या सहविचारानं घेतलेले संचालक आहे. ते तज्ज्ञ संचालक म्हणून आपण दोघांची निवड केली आहे.